नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
S P news मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आजची विशेष बातमी आहे गंगापूर येथून. गंगापूर वर्तमान एकात्मता फाउंडेशन प्रणित कष्टकरी कामगार एकता संघ शालेय पोषण आहार एम डी एम विभाग गंगापूर. आज गंगापूर तालुक्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा परिषद शाळा व माध्यमिक शाळा यांच्यामध्ये शालेय पोषण आहाराचे कर्मचारी म्हणजे स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्यावरती होणारा गावकऱ्यांचा अन्याय व तसेच प्रशासनाचा अन्याय या कामगारांना न्याय देण्यासाठी वर्तमान एकात्मता फाउंडेशन प्रणित कष्टकरी कामगार एकता संघटना अतिशय आक्रमक. गंगापूर तालुक्यामध्ये कष्टकरी कामगार संघटनेच्या माध्यमातून शालेय पोषण आहार कर्मचारी स्वयंपाकी आणि मदतनीस यांना मार्गदर्शन करण्यासाठी कष्टकरी कामगार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदराव लोहकरे पाटील यांनी मार्गदर्शन केले व तसेच कष्टकरी कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कामगारांना सूचित केले की आपण न्याय सोसायचा नाही, अन्यायाला वाचा फोडायची असा ध्यास कष्टकरी कामगार संघटनेने गंगापूर तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना मोठ्या संख्येने आजच्या मीटिंगसाठी उपस्थित केले. प्रधानमंत्री शालेय पोषण आहार स्वयंपाकी व मदतनीस संघटनेची गंगापूर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. संपूर्ण भारतामध्ये आज रोजी सर्वात कमी मानधनावर काम करणारे शालेय पोषण आहार योजनेतील शालेय स्वयंपाकी व मदतनीस हे कामगार आहेत. दरमहा फक्त त्यांना अडीच हजार रुपये मानधन मिळते. अशा तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या अशा असंघटित कामगारांची वर्तमान फाउंडेशन प्रणित कष्टकरी कामगार संघ शालेय स्वयंपाकी व मदतनीस विभाग ही संघटना असून गंगापूर तालुका कार्यकारिणी नेमणूक करण्यात आली. आज दिनांक तीन मार्च रोजी संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदराव लोहकरे पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष शंकर पुणे पाटील, महाराष्ट्र समन्वयक doctor Raut Jamdade sir, Santosh Ushir sir यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात आले. कार्यकारिणी गंगापूर तालुका अध्यक्ष म्हणून श्री गजानन पिठले, उपाध्यक्ष कल्याण प्रधान, तसेच महिला तालुका अध्यक्ष सुरेखा जगताप, उपाध्यक्ष जयश्री लहवळे, संजय बुगांज, ज्ञानेश्वरी संजय रामभाऊ ढोणे वाळुंज, शेषराव भगत शहापूर, कल्पनाताई सूर्यवंशी रांजणगाव आदी मान्यवरांची तालुका कार्यकारी मंडळ म्हणून नियुक्ती करण्यात आली. समान काम समान वेतन या यासाठी संघटनेची स्थापना झाली असून शालेय स्वयंपाकी व मदतनीस यांना किमान पंधरा हजार रुपये दरमहा मानधन मिळावे, शासनाकडून वीस हजार रुपये विमा कव्हर मिळावा. गंगापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व प्राथमिक या शाळेमध्ये काम करणारे म्हणजे शालेय पोषण आहाराचे कर्मचारी यांच्यावरती गाव पातळीवरती व प्रशासनाकडून सतत होणारे अन्याय हे दूर करण्यासाठी गंगापूर तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्तमान फाउंडेशन आणि कष्टकरी कामगार संघटना यांनी आक्रमक पवित्र शालेय पोषण आहाराच्या कर्मचारी म्हणजे स्वयंपाकी आणि मदतनीस यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक पाऊल पुढे पण टाकलेला आहे. महाराष्ट्रामध्ये शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना अतिशय गरीब वागणूक आणि त्यांच्यावरती सतत अन्याय व अत्याचार करणाऱ्या नागरिक व प्रशासन यांना समज देण्यासाठी कष्टकरी कामगार संघटना गंगापूर तालुक्यामध्ये अतिशय आक्रमक झालेली आहे. यासाठी आपण लढा देत आहोत आणि देत राहणार.
न्याय. गंगापूर तालुक्यातील शालेय पोषण आहार आहार कर्मचाऱ्यांना न्याय. गंगापूर तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना न्याय. कष्टकरी कामगार संघटनेचा, कष्टकरी कामगार संघटनेचा.